इतना सन्नाटा क्यों है भाई?
नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. स्थापनेपासून सर्वाधिक आंदोलनं यशस्वी करून दाखवणारे Raj Thackeray सध्या चाचपडत आहेत. राजकीय यश दूर असल्यानं आणि हेच राजकीय यश दिवसागणिक दूर दूर जात असल्याचं स्पष्टपणे दिसत असल्यानं राज यांचं नैराश्य वाढलंय. ज्या राज ठाकरेंनी नाशकामध्ये त्यांचा पहिला महापौर बसवायला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मदत घेतली, त्या राज ठाकरेंना निवडणूक निकालाचं विश्लेषण करायला आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आधार घ्यावा लागतोय. राज यांचं राजकीय आकलन कमी पडतंय की इच्छाशक्ती? इतकंच नाही तर या प्राप्त स्थितीमध्ये राज ठाकरेंसाठी भविष्यातली वाटचाल नक्की अंधारलेली आहे की काहीसा प्रकाश हा त्या वाटेच्या शेवटच्या टोकावर आहे, यावरच आजचं विशेष. महाराष्ट्र विधानसभेचे निकाल अनपेक्षित होते असं Raj Thackeray म्हणतात, पण त्यांना इतिहास ठाऊक नाही. जेव्हा जेव्हा जनमताचा अनादर होतो तेव्हा तेव्हा जनता त्याचा हिशोब तसं वागणाऱ्यांच्या पदरात टाकते. 1978ला जेव्हा शरद पवारांनी जनतेनं निवडून दिलेल्या बहुमताच्या सरकारला पाडलं, जनमताचा अनादर केला, तेव्हापासून आज तागायत शरद पवारांना महाराष्ट्राच्या जनतेनं स्वबळाचं बहुमत दिलेलं नाही. हे वास्तव Raj Thackeray झाकून ठेवतात. त्यांना दिसतो तो पुलोदमधला जनसंघ आणि चमत्कार तो काय पुलोदमधला भाजपा. या मुद्द्यावर टीका करत असताना राज आणि उद्धव यांची भाषा शब्दशः एकसारखी असते.
की 78 साली शरद पवारांनी जो काही पुलोदचा प्रयोग केला होता आणि ती जी काही दगाबाजी केली होती, त्या दगाबाजीमध्ये जनता पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष सुद्धा सामील होता आणि त्यांच्या हशू अडवाणी नावाचा इसम माणूस जे आपले चेंबूरमधून निवडून यायचे ते त्या पुलोदच्या दगाबाजी केलेल्या सरकारमध्ये मंत्री होते. म्हणजे दगाबाजीचं राजकारण तुम्ही सुरू केले, खतपाणी तुम्ही घालताय.
आणि ज्या वेळेला शरद पवारांनी ज्या वेळेला पुलोद स्थापन केली त्यावेळेला हाच जनसंघ, त्याला भारतीय जनता पार्टी झालेली नव्हती, हा जनसंघ पुलोदमध्ये शरद पवारांबरोबर होता.
पुलोदमध्ये जनसंघ जो आता भारतीय जनता पार्टी म्हणून ओळखला जातो तो शरद पवारांच्या सोबत होता. हे दोघं सांगणारे एकमेकांचे बंधू आहेत, राजकीय विरोधक आहेत. पण योगायोग पहा, बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं त्यातला हाच मुद्दा राज ठाकरेंना पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना आठवलाय. पुलोदमधला भाजप हा उद्धव आणि राज यांच्यासाठी भाजप विरोधाचा एक समान दुवा आहे. उद्धव आणि राज विधानसभा निकालाच्या नंतर एकाच शब्दात आणि समान मुद्द्यांच्या आधारे बोलायला लागतात तेव्हा या चमत्काराचा अर्थ काय ते समजून घ्यायला लागेल. उद्धव आणि राज भवितव्याच्या बाबत चाचपडतायत. बदललेल्या भूमिकांमुळे आपण अपयशी झालो आहोत हे ते दोघंही स्वीकारू शकत नाहीयेत. या दोघांनाही पर्यायी राजकारणामध्ये Sharad Pawar आता जवळचे वाटू लागलेले आहेत. समान भाषा आणि एकच मुद्दा हा त्यांच्या सोबत येण्याचा संकेत आहे हे विसरता कामा नये.
जशा प्रकारे त्यांची 19 वर्षांची कारकीर्द झाली, एक 2009चा अपवाद वगळला तर जेव्हा त्यांना एकदम 13 आमदार मिळाले होते ते एकमेव सोडलं तर सध्याच्या विधिमंडळात त्यांचा एकही आमदार नाही. आणि आता सुद्धा ते जी भूमिका घेत आहेत त्या भूमिकेमुळे येऊ घातलेल्या मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये केवळ ज्याच्या दृष्टीने ते ही भूमिका घेत असावेत त्याच्यावरही काहीही फरक पडेल.
Raj Thackeray वारंवार भूमिका बदलतात असा आरोप त्यांच्यावर लागतो. तो आरोप राज ठाकरेंना पसंत नसतो. मात्र वास्तव हेही आहे की ज्या राज ठाकरेंनी एक दिवस शरद पवारांवर टीका केलेली असते त्याच शरद पवारांच्या हाताला धरून त्यांची मुलाखत घेताना Sharad Pawar किती महान आहेत हे Raj Thackeray सांगताना आपल्याला दिसतात. ज्या राज ठाकरेंना एकदा महाराष्ट्र माझ्या ताब्यात द्या, कसा सुतासारखा सरळ करेन असं म्हणायचं असतं, त्याच राज ठाकरेंना मतं मागताना स्वतःला भक्कम विरोधी पक्षात बसलेलं बघायचं असतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका सातत्यानं जनमानसासमोर ठेवून राज ठाकरेंनी त्यांच्या हक्काच्या मतदारांच्या मनामध्ये कायमस्वरूपी गोंधळ निर्माण केलेला आहे. अशातच अचानक राज ठाकरेंना आठवतो तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि ते चक्क एक पुडी सोडतात. काय तर म्हणे विधानसभेचा निकाल म्हणे संघाला पटलाच नाही.
ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला.
ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच संभ्रम होता. हे काय, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला? माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी RSSशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा.
आता इतना सन्नाटा क्यों है भाई हे खरं तर सलीम जावेदनं लिहिलेलं शोले चित्रपटातलं वाक्य. सलीम जावेद आणि शोले आणि त्यात सुद्धा Raj Thackeray, हे सगळंच समीकरण वेगळं आहे. फार आत्ता त्यावर बोलायला नको, पण राज ठाकरेंनी ज्या पद्धतीनं एक संघवाला त्यांच्या घरी येऊन निकालावर आश्चर्य व्यक्त करतो असं सांगितलं, हे खरं तर सहजगत्या मान्य होण्याच्या पलीकडचं आहे. पण ठीक आहे, Raj Thackeray असं म्हणायला लागले आहेत आणि चक्क आणि चक्क निकालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागले आहेत, हे ऐकून Congress ला आनंदाचं भरतं आलंय. Congress म्हणतीये राज Congress ची भाषा बोलायला लागले आहेत.
Raj Thackeray साहेबांच्या बद्दलचं आम्ही कधीच प्रतिक्रिया देत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कुठलं कारण नाही. पण त्यांनी आज जी काही भूमिका मांडली ही निवडणूक आयोगाच्या आणि EVM मशीनच्या बद्दलची, ही भूमिका सातत्याने Congress मांडत आलेली आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये Congress चं योगदान आहे आणि स्वातंत्र्यानंतर भारत देश उभा करण्यामध्ये Congress चंच मोठं योगदान आहे, हे कोणालाच नाकारता येणार नाही.
विधानसभेचे निकाल लागले आणि सगळ्यात जास्त सन्नाटा हा शिवाजी पार्क परिसरामध्ये होता, कारण अमित ठाकरेंचा पहिल्याच निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. त्यामुळे कदाचित निकालानंतर महाराष्ट्रात जल्लोष झालाच नाही असा निष्कर्ष Raj Thackeray काढू शकले असतील. पण वस्तुस्थिती ही सुद्धा आहे की आजकाल निकालाच्या नंतर पूर्वीसारख्या निवडणुकांच्या मिरवणुका काढायला, म्हणजेच जल्लोषाच्या मिरवणुका काढायला आयोगाची सुद्धा बंदी आहे. हे सगळं एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला आहे तो आलेला निकाल. हा निकाल आपल्या विरोधात जातोय हे Raj Thackeray, Uddhav Thackeray, Nana Patole आणि शरद पवारांना निवडणुकीच्या आधी लक्षात आलेलं नव्हतं. पण त्यापैकी केवळ एकमेव परिपक्व राजकारणी म्हणून Sharad Pawar यांनी निकालाचं विश्लेषण केलं. इतर तिघेही आज तागायत भलत्याच कल्पना विश्वामध्ये रमलेले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेनं खणखणीत बहुमत महायुतीच्या पदरात टाकण्याची जी कारणं आहेत ती कोणती?
पहिलं तर कारण आहे की मविआची राजवट ही लोकांवर लादली गेलेली होती. जनमत धुडकावल्याचा राग मतदारांमध्ये स्पष्टपणे होता. आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता ही सुस्पष्ट होती आणि त्याचं नुकसान लोकांना दिसत होतं. अस्थिर राजकारणामुळे महाराष्ट्राचं झालेलं नुकसान लोक उघड्या डोळ्यानं पाहत होते. लोकांना स्थिर सरकार हवं होतं आणि ते त्यांनी दिलं. आणि नुसतं दिलंच नाही तर इतकं खणखणीत पद्धतीनं दिलं की मुख्य पक्ष असलेल्या भाजपाचा एखादा घटक पक्ष जरी सोडून गेला तरीही हे सरकार स्थिर राहील. आणि म्हणूनच राज ठाकरेंशी घरोबा राखणाऱ्या नेत्यांना आता राज ठाकरेंच्या वक्तव्याचा विरोध करावा लागतोय.
तो अर्ध आणि अर्धवट माहितीच्या आधारावर आहे. तडजोड आणि तडजोडीचं राजकारण, बदल आणि राजकीय बदलाच्या भूमिका याबद्दलचं नरेटिव्ह सेट करताना राज ठाकरेजी आपण जे सांगू पाहताय त्याचं उत्तर सरळ एकच आहे, भारतीय जनता पक्षाने तडजोडीचं राजकारण कधीच केलं नाही. प्रथम राष्ट्र आणि राष्ट्रवादी विचाराच्या आधारावर राष्ट्रनिर्माण या आधारावरच राजकारण कधीच आम्ही तडजोड केलं नाही.
याच कारणांमुळे लक्षात घ्यावं लागेल की जेव्हा पुलोद स्थापन झाला तो पुलोद ही खरं तर Congress विरोधातली शरद पवारांची आघाडी होती आणि पवार जेव्हा Congress विरोधात राजकारण करतायत तेव्हा त्यांना बळ देण्याच्यासाठी जनसंघ त्यांच्या सोबत गेला होता. पण हे सगळं राज यांना आठवायचं नसेल. अर्थात त्यांना आत्ताच्या घडीला तरी सर्वाधिक दुःख झालंय ते अजित पवारांच्या यशामुळे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा दोन पुतण्यांची असते, एक Ajit Pawar, दुसरे Raj Thackeray. राजकीय पातळीवर Ajit Pawar विद्यमान यशामुळे राज ठाकरेंच्या तुलनेत कैक पावलं पुढे निघाले आहेत.
122 काहीतरी जागा होत्या 2014ला. ठीक आहे, आपण समजू शकतो, चला 1 2 132. Ajit Pawar 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना Ajit Pawar 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती?
आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे Ajit Pawar, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष ला 42 जागा कशा मिळाल्या याच्यावर चिंतन करण्यापेक्षा आपला पक्ष कसा वाचेल, आपल्या पक्षामध्ये लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी कसे टिकतील आणि महाराष्ट्रातील जनता आपली भूमिका स्वीकारेल का याच्यावर त्यांनी आत्मचिंतन केलं तर ते त्यांच्या पक्षासाठी अधिक संयुक्तिक आणि योग्य राहील.
Ajit पवारांना 42 जागा मिळाल्या याचं आश्चर्य आहे, पण त्यापेक्षा जास्त धक्का राज ठाकरेंना बसलाय तो शरद पवारांना 10 जागा मिळाल्याचा. आणि या सगळ्यात मनसेला 0 जागा आहेत हे कदाचित ते विसरून गेलेले असतील. असो, तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.
इतना सन्नाटा क्यों है भाई?